313चं स्टेटमेंट बघा जावेद.
मॅडम, नेमकी घटना काय घडली होती आणि काय निकाल लागलेले आहे?
ही घटना 1/4/2021ची आहे. रात्री 9:30 वाजता ही फिर्यादी तिच्या आईच्या घरी असताना यातला आरोपी जो तिचा पती आहे तो तिच्या घरी गेला आणि किरकोळ कारणावरून त्यांचा वाद झाला आणि त्या कारणावरून तिच्यावर फिर्यादीवर याने प्राणघातक हल्ला केला. तिला वाचवायला तिची सासूमध्ये आलेली असताना त्यात सासूवर हल्ला होऊन सासू मयत झालेली आहे आणि फिर्यादी पण गंभीर जखमी झालेली आहे. तर यात 302 आणि 307 भादवीनुसार गुन्हा दाखल करून दोषारोपपत्र माननीय विद्यमान न्यायालयात दाखल करण्यात आलेलं होतं. यात एकूण 8 साक्षीदार तपासण्यात आले. त्यापैकी यातले वैद्यकीय अधिकारी, फिर्यादी स्वतः आणि इतर साक्षीदार, यातले तपास अधिकारी श्री ठाकरे साहेब यांच्या साक्षी महत्त्वाच्या ठरल्या आणि दोन्ही बाजूंचा युक्तिवाद ऐकल्यानंतर विद्यमान न्यायालय जिल्हा न्यायाधीश तिसरे श्री किशोर जयस्वाल यांनी ह्या प्रकरणातील आरोपी संतोष भीमराव सरोदे याला सासूचा खून केल्याप्रकरणी 302 भादवीमध्ये जन्मठेपेची शिक्षा आणि 10,000 रुपये दंड आणि पत्नीवर प्राणघातक हल्ला केल्याप्रकरणी भारतीय दंडविधानचे 307 नुसार 10 वर्ष सश्रम कारावास आणि 10,000 रुपये दंडाची शिक्षा सुनावलेली आहे.
ही घटना कधी घडली होती मॅडम?
ही घटना 1/4/2021ला रात्री 9:30च्या सुमारास घडलेली आहे.
का नाव मॅडम आपलं?
माझं नाव ॲडव्होकेट जयश्री बोराडे.